रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दारू न पाजल्याने केली हत्या, तुर्भे पोलिसांची आरोपीवर कारवाई. नवी मुंबईत दारूच्या नशेत शिवीगाळ झाल्याने मित्राची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना मंगळवारी रात्री तुर्भे नाका येथील पुलाखाली घडली.
या प्रकरणात पंडित राजसहाय या तरुणाचा मृत्यू झाला असून त्याच्या मानेत दारूची बाटली खुपसून हत्या करण्यात आली होती. तुरंबे पोलिसांनी आरोपी आयर्न उर्फ अरुण कुमार भानू राजभर वय वर्ष वीस याला अटक केली आहे. पंडित आयर्न आणि आणखीन दोघे मिळून पुलाखाली दारू पित असताना ही घटना घडली. दारू पाजल्याच्या वादातून नव्हे तर मनातील रागातून हत्या केल्याचं पोलीस तपासातून समोर आलं आहे.